नमस्कार मंडळी, तर होळीचा व्लॉग थोडा लेट अपलोड करते कारण मला वेळ मिळाला नाही एडिटला. तर इथे मी बनवते कटाची आमटी. आमच्याकडे हिला येळवणीची आमटी असंही म्हणतात. तर छान जिरं राईचा एकदम कडक जो आहे ती फोडणी, कडक फोडणी मी दिलेली आहे. आणि हे असं सगळं वाटण टाकून छान अशी मी ही आमटी बनवते आहे. साधारणपणे ज्या वेळेला आपल्याकडे पुरणाची पोळी असते त्यावेळेला ही आमटी म घरोघरी बनवली जाते महाराष्ट्रामध्ये, कारण डाळीचं जे पाणी आहे ते सुद्धा वाया घालायचं घालत नाही आपण, कारण त्यात खूप न्यूट्रियंट असतात. तर अशी छान मस्त तिखट आमटी खूप छान लागते. आणि आज यात मी थोडेसे पोळीच्या पिठाचे गोळे पण टाकते, शिजले की खूप छान लागतात, मला खूप आवडतात हे खायला. आणि हे सगळं करून झाल्यानंतर दणकन एक अशी छान उकळी काढते मी, खूप छान लागते ही आमटी. आणि पोळी गोड असल्यामुळे सोबत तिखट असं काहीतरी खायला मजा येते. तर इथे मी पोळीचं पीठ जे आहे ते ऑलरेडी मळून ठेवलं होतं. आणि आज मी थोडा वेगळ्या पद्धतीने पुरणपोळ्या करायचं ठरवलं, ते म्हणजे तेलपोळ्या, जे विशेषतः पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर इथे करतात. खूप अवघड असतात. आपल्या नॉर्मलच पोळ्या तशा बघायला गेल्या तर नवशिख्यांना अवघड असतात आणि हे त्याहून थोडं अवघड असतं. तर म्हटलं यावेळी ट्राय करू दोन्ही पद्धतीने, तेलपोळी पण करून पाहू आणि आपली नॉर्मल पोळी पण करून पाहू, जेणेकरून मला कळेल की नक्की कुठली पोळी त्यातल्या त्यात सोपी आहे म्हणून. तर असं पीठ तेलात भिजवून ठेवावं लागतं आणि अजिबात सुकं पीठ न वापरता ही लाटायची असते. पोळपाटाला आणि लाटण्याला सुद्धा तेल लावून घेतलं आणि पूर्णपणे तेलात हे जे मळलेलं पीठ आहे ते आपल्याला ठेवायचं असतं. आणि अशा प्रकारे छान तिला अशी मळून मळून तो जो डो आहे आपला तो सॉफ्ट करून घ्यायचा. तशी बनवायला थोडीशी हार्ड असते, खूप पेशन्स आपला यामध्ये चेक केला जातो, म्हणजे इतकं ह्याला वेळ लागतो. तर इथे मी अशा प्रकारे ट्राय करते पहिलीच पोळी आणि माहीत नाही कितपत म्हणजे ही व्यवस्थित झाली आहे. तर प्रामाणिकपणे सांगायचं तर माझा पहिलाच प्रयत्न आहे, तर जशी झाली आहे तसं प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा आणि काही या टिप्स असतील तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये शेअर करा, जेणेकरून नेक्स्ट टाईम मी अजून छान ही मी बनवत बनवेन, तितकं मी ते चेंजेस मी हे करेन पुढच्या वेळेला आणि तशा प्रकारे बनवेन. आणि आता जो आहे तो इम्पॉर्टंट भाग आहे, ते म्हणजे पोळी जी आहे ती आता मी लाटणार आहे. तेल पोळी आहे म्हणून फक्त तेलावरच ही पोळी लाटली जाते, सुकं पीठ अजिबात वापरलं जात नाही.
तर सर्वात आधी मी अशी थोडीशी थापून घेते, ज्यामुळे आत भरलेला पुरणाचा जो गोळा आहे तो पूर्ण कडेपर्यंत पसरेल आणि अलगद अशी ही थापायची असते, असं मी दाखवते त्याप्रमाणे. आणि आता मी ही छान प्रकारे लाटूनसुद्धा घेईन. लाटण्याला सुद्धा असं तेल लावून घ्यायचं आहे आणि अशी अलगद हाताने आपल्याला ही लाटायची आहे. ही जी पोळी आहे ती उचलायची नाही, त्यामुळे शक्यतो तुमचं लाटणं तुम्ही फिरवा किंवा पोळपाट फिरवत फिरवत ही जिथे तिच्या कडा जास्त आहेत त्या अशा लाटून घ्यायच्या, जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तसं. एकदम छान अशी ट्रान्सपरंट होते, कारण पूर्ण जे पुरण आहे ते सगळीकडे पसरलेलं आपल्याला दिसतं. तेलावर आपण पोळी लाटतो म्हणून. आणि ही उचलायची एक टेक्निक आहे, ते म्हणजे मधोमध लाटणं ठेवायचं, एक साईड लाटण्यावर अशी अंथरायची आणि मग हळूच उचलून तसंच तव्यामध्ये ही सोडायची असते. तुम्ही पाहू शकता ही टेक्निक वापरावी लागते आणि अशा प्रकारे ही तव्यात सोडून घ्यायची.
ये जमली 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 जमली.
तर अशा प्रकारे ही पहिली तेलपोळी केली जी बऱ्यापैकी जमली. आणि त्यानंतर थोडा अजून कॉन्फिडन्स आल्यानंतर दुसरीसुद्धा पोळी अजून पातळ लाटण्याचा प्रयत्न केला आणि तीसुद्धा अशी भाजून घेतली. आणि त्यानंतर मी वळली आपल्या नॉर्मल ट्रेडिशनल पुरणपोळ्यामध्ये, जिथे आपण सुकं पीठ वापरतो आणि पोळी जी आहे ती लाटून घेतो. तर त्या प्रकारे मी बनवून घेतली. तर जर तुम्ही मला विचाराल तेलपोळी जास्त सोपी की आपली ही नॉर्मल जी पुरणपोळी आहे ती सोपी, तर मी खरंच सांगेन ही जी नॉर्मल आता मी लाटते ती पुरणपोळी खूप इझी आहे, खूप छानपैकी लुसलुशीत अशी छान म्हणजे आपल्याला लाटता येते. हा माझा अनुभव आहे. आणि ज्यांना अगदीच प्रॅक्टिस असेल तेलपोळीची त्यांना तर तेलपोळी ज्यांना सहज येते त्यांना तर दोन्ही सोप्या वाटत असतील, पण माझ मला ही पोळी सोपी वाटली बनवायला. आणि टेस्टच्या बाबतीत म्हणाल तर तेलपोळी भरपूर वेळेपर्यंत छान लुसलुशीत मऊ राहते आणि खायला टेस्टला पण छान लागते, कारण ती खूप छान मऊ आणि लुसलुशीत असते. त्यामुळे तेलपोळी भरपूर वेळ फ्रेश राहते आणि खायलासुद्धा त्याला त्याची चव खूप छान लागते. आणि पुरणपोळीची तर तुम्हाला माहीतच आहे चव, दोन्ही म्हणजे काहीच फरक नाही, दोन्ही पण पुरणपोळ्याच, फक्त तेलपोळी ही जास्त आमच्या भागाकडे कोल्हापूरकडे बनवतात. तेलपोळी जमली की म्हणजे स्वयंपाक आला, पूर्ण त्या गृहिणीला सगळं जमलं असं म्हणतात. म्हणून मी यावेळी ठरवलं की एक ट्राय करून बघू, म्हणून मी तेलपोळी करून पाहिली. तो प्रयत्न बराच बऱ्यापैकी यशस्वी झाला असं मी म्हणेन. काही थोड्याफार चुका आहेत त्या जसं जसं बनवत राहीन तसं तसं अजून इम्प्रूव्ह होईल. आणि ही जी आपली नॉर्मल पुरणपोळी जी आपण सुकं पीठ भुरभुरून लाटतो ती मला सोपी वाटली आणि ती छान जमतेसुद्धा मला, तर ती इथे मी बनवली आहे. तर तुम्हाला कोणती पुरणपोळी आवडते ते तुम्ही मला कमेंट करा. तेलपोळी जर तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा सांगा. बघा किती छान टम्म अशी पुरणपोळी फुगली आपली इथे. आणि तुमच्या तुमचे काही कमेंट्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या. इथे देवाला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मला सोसायटीमध्ये खाली जाऊन होळीची पूजा करायची होती, होळीसाठी जायचं होतं. तर इथे येऊन मी होलिका मातेची जी आपली नॉर्मल पूजा असते ती मी पूजा केली. तर असा होता माझा दोन हजार चोवीसचा होळीचा हा छोटासा व्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि या होळीमध्ये आपल्या बाजूच्या सर्व नेगेटिव्ह वाईब्स, नेगेटिव्ह शक्ती किंवा वाईट शक्ती ज्या आहेत त्यांचा प्रादुर्भाव पूर्णपणे निघून जावो हीच होलिका मातेकडे माझी प्रार्थना. सगळ्यांना भरभरून सुख मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना. Thank you for watching.